नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी आपला मित्र राहुल नानासाहेब पुंडकर मातीची माया यूट्यूब चॅनलवर आपले सहर्ष स्वागत करीत आहे. तर आज आपण एक अतिशय महत्त्वाचा विषय घेणार आहे, तो म्हणजे आपल्या कपाशीचा MSP किती असायला पाहिजे, म्हणजे किमान आधारभूत किंमत किती असायला पाहिजे कापसाला. तर 2004मध्ये केंद्र सरकारने शेतकरी राष्ट्रीय आयोग स्थापन केला होता आणि त्याचे जे अध्यक्ष होते ते अध्यक्ष होते डॉक्टर MS Swaminathan आणि त्यांना हरित क्रांतीचे जनकसुद्धा म्हटले जाते. 2006 साली त्यांनी त्यांचा अहवाल केंद्र सरकारला सादर केला. त्या अहवालामध्ये त्यांनी स्पष्ट सांगितलं की जे शेतकऱ्यांचा खर्च आहे, जो उत्पादन खर्च आहे, त्या उत्पादनाच्या खर्चापेक्षा 50% जास्त MSP असायला पाहिजे. तर त्यानुसार जर आपण बघितलं मित्रांनो, तर आपल्या कपाशीला एकरी 30 ते 40 हजार रुपये आपल्याला खर्च लागतो आणि त्या त्या हिशोबानं आपलं 6,500 रुपये क्विंटलप्रमाणे, 6,500 ते 7,000 रुपये क्विंटलप्रमाणे आपल्याला खर्च आहे कपाशीला. कारण की मार्केटमध्ये खतांचे भाव वाढलेले आहेत, औषधांचे भाव वाढलेले आहेत, परंतु आपला जो कापसाचा भाव आहे तो जाग्यावरच आहे मित्रांनो. तर याच्यामध्ये स्वामीनाथन आयोगाने की जो अहवाल सादर केला होता त्याच्यामध्ये 50% जो उत्पादन खर्च आहे त्याच्या 50% शेतमालाला भाव असला पाहिजे, किमान आधारभूत किंमत असली पाहिजे. तर त्यानुसार जर बघितलं आपण तर आपल्याला कमीत कमी कापसाला 12,000 रुपये क्विंटल भाव असायला पाहिजे लांब धाग्याच्या कापसाला आणि 10,000 रुपये कमी धाग्याच्या कापसाला. तर अशा प्रकारे आपली MSP असायला पाहिजे आपल्या खर्चाच्या हिशोबानुसार. परंतु हे MSP आपल्याला मिळत नाही आहे आणि कुठल्याच सोयाबीनच्या पिकाला म्हणा किंवा तुरीच्या पिकाला म्हणा हे MSP आपल्याला मिळत नाही आहे. जी स्वामीनाथन आयोगाने शिफारस केली होती आणि 2004 2006 साली तो अहवाल सादर केलेला आहे केंद्र सरकारला आणि त्याच्यानंतर कुठल्याही पक्षाचं सरकार आलं तरी स्वामीनाथन आयोगाच्या दिलेल्या शिफारसीनुसार कधीच MSP समर्थन मूल्य ठरवण्यात आलेलं नाही आहे. तर याचा परिणाम काय होता आहे मित्रांनो, की जे आपली जे अर्थव्यवस्था आहे याचा जो प्रथम जो हे आहे, पैशाचा सोर्स आहे तो शेती आहे मित्रांनो. शेतीतूनच सर्वात पहिले पैसा मार्केटमध्ये येतो. तर त्यामुळे काय होत आहे मित्रांनो, त्याचे परिणाम असे होत आहेत की शेतकऱ्यांच्या आत्महत्येचे प्रमाण वाढलेले आहे. त्याच्यानंतर जे तरुण पिढी आहे ज्यांनी शेतीकडे वळायला पाहिजे तर ते शेतीपासून दूर जात आहे मित्रांनो. आणि त्यामुळे काय होत आहे की जे अर्थव्यवस्था आहे ही कोलमडलेली आहे मित्रांनो. जिथपर्यंत शेतकऱ्यांना भाव मिळत नाही, MSP समर्थन मूल्य जिथपर्यंत शेतकऱ्यांना मिळत नाही तिथपर्यंत देशाची अर्थव्यवस्था सुधारू शकत नाही. त्याच्यामुळे गव्हर्मेंटनी जास्तीत जास्त लवकरात लवकर स्वामीनाथन आयोगानुसार MSP जाहीर करावी असं आपलं म्हणणं आहे. आणि जास्तीत जास्त कास्तकारांना, ज्या ज्या कास्तकारांना असं वाटते की बा कपाशीला, आपल्या कापसाला कमी भाव आहे, त्यांनी कमेंट करा, लाईक करा, शेअर करा आणि गव्हर्नमेंटनी लवकरात लवकर स्वामीनाथन आयोगानुसार जी कपाशीला भाव असला पाहिजे, जे कापसाला भाव असला पाहिजे तो जाहीर करावा. आता यावेळेस तर त्यांनी जाहीर केलेला आहे 8100 रुपये फक्त भाव कापसाला त्यांनी दिलेला आहे. तर हा पुरेसा नाही आहे मित्रांनो. उत्पादन खर्च खूप वाढलेला आहे आणि यावर्षी एवढ्या मोठ्या प्रमाणात पाऊस झालेला आहे आणि जे नाल्याकाठचे शेत आहेत किंवा जिथं भरपूर प्रमाणात पाऊस झालेला आहे त्यांचे उभे पिकं पूर्ण वाहून गेलेले आहेत मित्रांनो. जे त्यांचा खर्च लागलेला होता पूर्ण खर्च लागून त्यांचे पीक पूर्ण वाया गेलेलं आहे मित्रांनो. आणि गव्हर्नमेंट देऊल देऊल किती दिन, कधीही गव्हर्नमेंट कोणतंही नुकसान जेव्हा होते, अतिवृष्टीचं म्हणा किंवा कमी पावसामुळे म्हणा, तर तुटपुंजी मदत शेतकऱ्यांना दिली जाते. त्या तुटपुंज्या मदतीनं काहीच होत नाही मित्रांनो. आता मला सांगा की 30-40 हजार रुपये त्या कास्तकाराचे एकरी खर्च झालेला आहे आणि त्याला जर तुम्ही एकरी 5,000 रुपये, 6,000 रुपये देत असाल तर ते जे आले, जे त्याचं उत्पादन पूर्णपणे गेलेलं आहे, पूर्ण वर्ष वाया गेलेलं आहे, म्हणजे तो पूर्ण कर्ज बाजारीच होणार आहे मित्रांनो. आणि त्याला आत्महत्येशिवाय पर्याय उरणार नाही. आणि मग नंतर सरकार म्हणते की बा की आत्महत्या रोकायसाठी सगळे समिती स्थापन केली, डमकं केलं, टमकं केलं, यांना काहीच होणार नाही आहे मित्रांनो. मेन मुद्दा आहे की आपल्या मालाला भाव हा सर्वात महत्त्वाचा मुद्दा आहे. आणि सर्व वाणांना जसं सोयाबीन झालं, तूर झालं, कपाशी झालं, याचे भाव हे स्वामीनाथन आयोगानुसार MSP ठरली पाहिजे, तरच शेतकऱ्यांचं भलं होईल. आणि हाच शेतकऱ्यांचा सर्वात महत्त्वाचा मुद्दा आहे आणि हा महत्त्वाचा मुद्दा कोणीच रेटत नाही आणि दुसरे मुद्दे रेटल्या जातात, परंतु हा मुद्दा कधीच उचलला जात नाही. आणि जिथपर्यंत स्वामीनाथन आयोगानुसार MSP ठरवल्या जात नाही तिथपर्यंत आपला शेतकरी सुखी होऊ शकत नाही मित्रांनो. तर आपल्याला माहिती आवडली असेल आणि जास्तीत जास्त शेतकऱ्यांचा फायदा झाला व्हावा असं आपल्याला वाटत असेल तर आपल्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, जास्तीत जास्त शेअर करा, जेणेकरून हा व्हिडिओ व्हायरल होईल आणि गव्हर्नमेंटच्या कानापर्यंत त्या गोष्टी जातील. आणि तसे केलेही तरी गव्हर्नमेंट किती वर्षापासून झोपलेलंच आहे मित्रांनो. बरेचसे कंपन्या, बरेचसे समिती स्थापन होतात, समितीमध्ये सांगितल्या जाते, अहवाल दिल्या जातात, सर्वे होतात, परंतु त्याचा काहीच फायदा होत नाही. सगळ्यात महत्त्वाचं आहे की आपल्या मालाला भाव हा जिथपर्यंत भेटत नाही. आता मला सांगा की आपले महात्मा ज्योतिराव फुले यांनी शेतकऱ्याच्या आसूडमध्ये 82मध्ये, 1882मध्ये त्यांनी सांगितलं होतं की बा शेतकऱ्यांना त्याच्या मालाला भाव आणि उत्तम बियाणे, जिथपर्यंत उत्तम बियाणे आणि शेतकऱ्यांना मालाला भाव मिळत नाही तिथपर्यंत शेतकरी सुखी होऊ शकत नाही मित्रांनो. तर जास्तीत जास्त हा व्हिडिओ शेअर करा, लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये.